हाय हॅलो नमस्कार, परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण A line kurti cutting पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. अशा पद्धतीने मी फोर फोल्ड कापड घेतलेला आहे. चौपदरी या कपड्याची घडी करून मी टाकलेली आहे. बंद बाजूकडून आपल्याला मापे टाकायची आहे. छत्तीस साईजची ही कुर्ती आहे. छत्तीस साईजसाठी शोल्डर सात इंच, मुंढा सात इंच, गळा रुंदी साडेतीन इंच, समोरचा गळा सहा इंच, समोरच्या गळ्याला मी पानाचा शेप देऊन घेतलेला आहे. मोंढाखोली दीड इंच, समोरचा भाग एक इंच. अशा प्रकारे समोरचा आणि पाठीमागच्या मोंढ्याचा आकार मी देऊन घेतलेला आहे. छत्तीस साईजचा ड्रेस आहे, त्यामुळे छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, त्यापुढे शिलाई मार्जिन दोन इंच, अकरा इंचावर एक पॉईंट देऊन आपल्याला चेस्टचे माप घेऊन घ्यायचे आहे. कमरेची उंची कमरेची उंची ही ड्रेसच्या हाईटवर अवलंबून असते. कमरेची रुंदी, कमर चौतीस साईज आहे, त्यामुळे चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच, त्यापुढे शिलाई मार्जिन दोन इंच, साडेदहा इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. हिप साईजसाठी आपल्याला पॉईंट देऊन घ्यायचा आहे. हिप साईजची लांबी वीस इंच, हिप साईजची रुंदी चाळीस इंच, चाळीसचा चौथा भाग दहा इंच, दहा इंच त्यापुढे शिलाई मार्जिन दोन इंच, बारा इंचावर एक पॉईंट देऊन आपल्याला हे सगळे तिन्ही पॉईंट आपल्याला चेस्टचा, कमरेचा आणि हिप साईजचा हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. हिप साईजपासून खाली सरळ आपल्याला कॉर्नरपर्यंत पूर्ण सरळ लाईन अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे.
त्यानंतर चार इंचावर पॉईंट देऊन अशा पद्धतीने आपल्याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे. A line कुर्ती आहे आपली, त्यामुळे खालच्या बाजूने आपल्याला असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली ए लाईन कुर्तीची मार्किंग तयार आहे. एकदम सिंपल सोप्या पद्धतीत तुम्ही A line kurti cutting करू शकता. अशा प्रकारे मी बाहेरच्या मुंढ्यापासून कटिंग करायला सुरुवात केली आहे. खालच्या बाजूचा राऊंड शेपही आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्या ए लाईन कुर्तीचा समोरचा पार्ट तयार करून घेतलेला आहे. समोरच्या गळ्याला मी पानाचा शेप देऊन घेतलेला आहे आणि समोरचे मोंढ्याचा आकारही मी कटिंग करून घेतलेला आहे. घेरही खूप सुंदर आलेला आहे. खालच्या बाजूने तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने फक्त अडीच मीटर कपड्यामध्ये खूप छान घेरदार कुर्ती आपली कटिंग झालेली आहे. बॅक साईडला सिंपल गोल गळा कटिंग करून घेतलेला आहे. या कुर्तीचा स्टिचिंगचा व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for thanks for watching.